नमस्कार मैत्रिणींनो, राजीज किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे सुरतचा फेमस स्ट्रीट फूड idra किंवा ज्याला सुरती खमण किंवा सुरती ढोकळासुद्धा म्हणतात, अगदी कापसासारखा मऊ, बनवायला सोपा, खायला अतिशय भन्नाट असा पदार्थ आहे आणि जो तुम्ही अगदी घरच्याच साहित्यात बनतो, मुलांना खूपच आवडतो. शिवाय त्याच्यात जे आपण साहित्य टाकणार आहोत त्यामुळे तो अतिशय पौष्टिक असा पदार्थ टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणात, सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये देखील बनवू शकता. अतिशय सोपी अशी पद्धतीने मी रेसिपी करून दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक share करायला विसरू नका आणि चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण रेसिपीकडे वळूया. idra बनवण्यासाठी मी इथे आपल्याला एका वाटीच्या प्रमाणातच सगळं साहित्य घ्यायचं आहे, त्यामुळे तुमचं अगदी परफेक्ट प्रमाण असेल तर idra तुमचा खूपच सॉफ्ट कापसासारखा तयार होतो. त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आता इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. कोणताही जाडा तांदूळ किंवा अगदी रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत आणि पाव वाटी पोहे घेतलेले आहेत डाळीचे. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्स करून दोन तीन वेळा चांगले स्वच्छ धुवून ते सहा तास कमीत कमी आपल्याला भिजत घालायचे आहे. स्वच्छ धुतल्याने काय होतं, त्यातला जो पीठ पावडर असते ती निघून जाते आणि पदार्थ आपला हलका होतो. तर मेथी दाणे फक्त अगदी अर्धा चमचाच घालायचे, त्याच्यापेक्षा जास्त घालायचे नाही आहे. मेथीमुळे फर्मेंट व्हायला फर्मेंटची क्रिया फास्ट व्हायला मदत होते, पण जर आपण जास्त घातलं तर त्याचा कलर त्याचा थोडा आपल्याला सफेद idra याचं असं नाव आहे, म्हणजे सफेदच्या ऐवजी थोडा तांबूस होतो आणि शिवाय थोडा कडवट होतो. आता सहा तास भिजल्यानंतर हे बघा, डाळ आणि तांदूळ अगदी मऊ झालेले आहेत, हाताने देखील तुटत आहेत. आता आपल्याला हे जे पाणी आहे भिजत घातलेलं ते एका ग्लासात आधी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हे मिक्सरमध्ये आपण वाटू मिश्रण तेव्हा त्याच पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे.
आता मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण घ्यायचं आहे. पोहे जे होते पाववाटी ते मी पाच मिनटं असे भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. आता आपल्याला हे डाळ आणि तांदळाचं मिश्रण, पोहे आणि दोन चमचे त्याच्यामध्ये आंबट दही घालायचं आहे. आंबटच दही घालायचं आहे, ताजं दही घालायचं नाही आहे. आंबट दह्यामुळे काय होतं, फर्मंटची प्रक्रिया फास्ट होते. पोहे घातले याच्यामध्ये. आता हे दोन चमचे आंबट दही. आता हे मिश्रण अगदी बारीक आपल्याला वाटायचं आहे आणि जर पाण्याची जरूर पडली तर आपण जे ग्लासामध्ये पाणी त्याचं आधी काढून ठेवलेलं आहे तेच वापरायचं आहे. हे बघा, मिश्रण बारीक अगदी वाटलेलं आहे आणि जे पाणी बघा अर्धं पाणी माझं यूज झालेलं आहे. आता हे एका भांड्यात आपल्याला काढून ठेवायचं आहे आणि कमीत कमी आठ तास आपल्याला हे पीठ फर्मंट व्हायसाठी ठेवायचं आहे. जर तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर ही तयारी तुम्हाला रात्री करून ठेवली तरी चालेल. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर मुलांच्या टिफिनसाठी एक छान पदार्थ अगदी दहा मिनिटात तयार होईल. तर हे असंच आपल्याला मिश्रण झाकून ठेवायचं आहे कमीत कमी आठ तास. आठ तासानंतर तुम्ही बघाल अगदी छान मिश्रण फर्मेंट झालेलं आहे आणि हलकं झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला रिबन कन्सिस्टन्सीप्रमाणे करायची आहे. त्याआधी ह्याच्यामध्ये आलं आणि मिरचीचा हा ठेचा टाकायचा आहे, त्याच्यामुळे खूप चव छान येते. अगदी चटणीशिवाय तुम्ही हे खाऊ शकता. मुलांना द्यायचं असेल तर थोडं मिरचीचं प्रमाण कमी टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान ह्याला फेटून हलकं करायचं आहे. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, जास्त घट्ट नाही करायचं आहे. आपण जसं इडलीला पीठ करतो त्याप्रमाणेच त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
एका बाजूला मी भांडं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे ईदडा वाफवायसाठी. पाणी चांगलं उकळी आल्यानंतरच आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. तर हे करेपर्यंत एका बाजूला गॅसवर पाणी तापवायचं आहे, म्हणजे आपलं पट्टापट सगळं होईल. आता याच्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा आपल्याला इनो टाकायचा आहे. इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडा देखील टाकला तरी चालेल. त्याच्यात थोडं पाणी टाकून ते ॲक्टिवेट करायचं आहे इनो, आणि परत एकदा चांगलं आपल्याला फेटायचं आहे. ढोकळा किंवा खमण कोणतीही हे पदार्थ बनवताना फेटणं जास्त गरजेचं आहे, त्यामुळे ते जास्तीत जास्त हलके होतात आणि छान जाळीदार होतात. या लहान लहान टिप्स तुम्ही लक्षात ठेवलात आणि अंमलात आणल्यात तर तुमचा हा सुरती ईदडा किंवा सुरती ढोकळा अगदी अचूक जाळीदार होईल. आता इथे ताटलीला मी तेल लावून असं ग्रीस करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने, आणि हे असं भरूनच ओतायचं आहे. आणि अगदी सारखं करण्यासाठी थोडं एकदा अशी ताटली थोडी हे करायची आहे, म्हणजे सगळ्या बाजूने सारखा लेअर येते. त्यावर हे लाल तिखट थोडं भुरभुरायचं आहे, काळी मिरीची पावडर थोडी भुरभुरायची आहे, त्यामुळे खूप छान चव लागते. जेव्हा हा शिजतो ना खाताना तेव्हा अगदी एक मस्त त्याचा आरोमा येतो. हे बघा, आता पाणी इथे गरम झालेलं आहे, त्यात मी जाळी ठेवलेली आहे. जाळीवर आता हे ताटली आपण ठेवून पंधरा मिनटं ह्याला वाफ काढायची आहे. गॅस अगदी हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. कोणतीही गोष्ट उकडताना किंवा अशी फर्मेंट केलेली वस्तू जेव्हा वाफवायची असते तेव्हा नेहमी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे पदार्थ सगळ्या बाजूने सारखा वाफवला जातो.
पंधरा मिनटानंतर बघा, सुरीच्या साहाय्याने तुम्ही हे किंवा चमच्याने बघाल तर अगदी सरळ येते आहे, अजिबात पीठ त्याला लागत नाही, म्हणजे आपला ईदडा शिजलेला आहे. आता काढून याचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. जर शिजला नसता आपला व्यवस्थित तर त्याचे तुकडे व्यवस्थित होत नाही, तुटतात त्याचे तुकडे. हे अगदी बघा कसे व्यवस्थित चौरस ह्याचे तुकडे होत आहेत. उडदाची डाळ असल्यामुळे आणि फर्मेंट झाला आहे त्यामुळे अगदी हाय प्रोटीन असा हा ईदडा आहे. मेथी टाकलेली आहे त्यामुळे पचायला हलका आहे. हे बघा, आणि वाफवलेला आहे त्यामुळे अगदी ऑइल फ्री असाही तुम्ही खाऊ शकता. किती जाळीदार आणि बघा अगदी कापसासारखा मऊ अगदी हलका झालेला आहे. टेक्स्चर तुम्ही बघा किती सुंदर आलेला आहे आतून. आता आपल्याला याच्यावर फोडणी द्यायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही असाच खाऊ शकता चटणीबरोबर, पण जर टिफिनमध्ये द्यायचा असेल तर मग तो कोरडा होतो, म्हणून थोडी अशी तेलाची वरून फोडणी टाकली की आणखीन चविष्ट लागतो. फोडणीमध्ये मी तेल, गरम तेलात राई टाकले, नंतर हिंग, कढीपत्ता आणि हे अशी फोडणी ह्याच्यावर टाकायची आहे. नक्की ही करी करून बघा रेसिपी तुम्ही, आणि क-, केल्यानंतर मला कमेंट्समध्ये कळवा देखील तुमचा कसा झाला ईदडा, आणि बनवाल तेव्हा अगदी मला आठवण कराल. आणि आता पुढच्या वेळेस जेव्हा पण ईदडा खायची इच्छा होईल तेव्हा तुम्हाला सुरतला जायची जरूर लागणार नाही. घरच्या घरीच घरच्या साहित्यात तुम्ही हा अगदी मऊ जाळीदार कापसासारखा असा ईदडा बनवाल. तर मी याच्यासाठी इथे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.